हॅलो मित्रांनो, कसे आहात? बघा, आता श्रावण महिना चालू आहे म्हणून मी आणि आमचा पूर्ण ग्रुप आम्ही आता आलोय देवाच्या दर्शनाला, महादेवांच्या. आम्ही ओंकारेश्वर, उज्जैन आणि त्र्यंबकेश्वर असा आमचा दौरा आहे.
ओंकारेश्वर.
तर हे बघा, ब्लॉग आपला थोडा मोठा होणार आहे, तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला खूप मजा येईल बघायला. बघा, मी कसं 3 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलेलं आहे.
ओंकारेश्वर नगरी. आता आम्ही आलोय ओंकारेश्वरला. ओंकारेश्वराचं दर्शन घेऊन आता आम्ही जाणार उज्जैनला. आता ओंकारेश्वरचं दर्शन घेतलं की आम्ही मग जाणार इंदापूर, तिकडचं सराफा मार्केट वगैरे सगळं असं काही कसा बाजार आहे मोठा तो सगळा बघून मग आम्ही पुढे उज्जैनला निघणार. आता चाललोय आम्ही ओंकारेश्वर मंदिरामध्ये. हे बघा, ही सगळी आमची मंडळी आहे मागे. अरे मामी कुठे गेल्या? मागे आहेत का? चला, पुढची काय अपडेट असेल ते तुम्हाला देतोच मी. हे बघा, हे ओंकारेश्वराचा कळस दिसतोय का? आता आमची एंट्री झालेली आहे ओंकारेश्वर. ओंकारेश्वर. हे बघा, आता आम्ही मगाचा जो मंदिर होता ममलेश्वर होता, ममलेश्वरला क्रॉस करून हा ओंकारेश्वर मंदिर. हे बघा, ओंकारेश्वर झालं की मग बाकीची ही सगळी मंदिरं आहेत. एकूण 4 मंदिरं आहेत, ओंकारेश्वर, ममलेश्वर आणि अजून बाकीचे 2 मंदिरं आहेत. असं हे बघा, ये है ओंकारेश्वर. अरे नहीं नहीं, अरे नहीं बेटा, अरे नहीं, अरे नहीं चाहिए बाबा, अरे नहीं लगाया मैंने, देख ना कितना कितना बड़ा लगाया देख मैंने. अरे नहीं रे बेटा, देख अभी तो वायरल हो गया, देखो पूरा भारत देश में व्हायरल. <laughs> बघा, मला म्हणतो फ्री मध्ये लाव, पण लाव, म्हटलं नको, मी लावलेला आहे. हे बघा, ही एंट्री झालेली आहे आमची. अरे नाही, चला काय असेल जर पुढे व्हिडिओ जर काढता आला आतमध्ये मंदिरातला तर तुम्हाला नक्कीच दाखवेल मी. हे बघा, किती सुंदर एंट्री आहे ओंकारेश्वरमध्ये जाताना. हे देखो, सगळे लोक बसलेले आहेत हे काही ना काही विकायला. हे बघा, काय जबरदस्त घाट आहे. ही नदी बघा, ही मला वाटतं नर्मदा नदी आहे. देवमूर्ती महोत्सव बघा. किती सुंदर असा जबरदस्त घाट आहे. बघितलं कसा घाट आहे, सुंदर असं. चला, आता आम्ही आतमध्ये मंदिरामध्ये आता एंट्री करू. ओंकारेश्वर मंदिरामध्ये जायला गर्दी बघा किती आहे. ऑनलाईन आम्ही पास बघत होतो, मिळाले नाही. फुल आहे सगळं. ही गर्दी बघा. ही आता पहिली स्टेप आहे. 4 स्टेप पार करून वरती जायचे. 2 तास लागतील अजून. बघू आता किती वेळ लागतोय, सांगतोच तुम्हाला. बघितलं मंदिर, हा मंदिर आहे. आता आता आम्ही एक 5 मिनिटामध्ये देवाच्या गाभाऱ्यामध्ये आम्ही पोहोचतोय. ही गर्दी बघा, जवळजवळ आम्हाला पूर्ण 3 तास लागले. 3 तासाची तपश्चर्या आहे आमची. हे बघा, हे सगळं आमचं महिला मंडळ. हे बघा, 3 तासानंतर, जवळजवळ 3 तासानंतर आम्ही देवाच्या चरणी आता आम्ही पोहोचणार आहोत. बघू पुढे जाऊन जर व्हिडिओ काढायला मिळाली तर ती मी नक्की तुम्हाला दाखवतो. ओंकारेश्वर, जय भोलेनाथ. श्री ओंकारेश्वर मंदिर ट्रस्ट, आपका हार्दिक स्वागत. हे बघा, आता आम्ही एंट्री मारतोय ओंकारेश्वराच्या चरणी. जवळजवळ 3.5 ते 4 तास झाले आम्ही लाईनमध्ये उभा आहोत. ही लाईन बघा. आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघालेलो आहोत. 3.5 तास आम्ही लाईनीमध्ये उभं राहून फक्त 3.5 सेकंद आम्हाला दर्शन घेऊन दिलं. पण चला, आमचं दर्शन चांगलं झालेलं आहे. ओंकारेश्वर बाबा की. चला, आता मी बाहेर निघतोय. पुढची काय अपडेट असेल ती देतो. हे बघा, हे सगळं आमच्या. चला, जय श्री महाकाल, जय उज्जैन, उज्जैन के महाकाल. हे बघा, आत्ता वाजलेले आहेत कंप्लीट 1 आणि मी आहे उज्जैनच्या महाकालच्या दरबारी. आज माझा वाढदिवस इथून सुरू होतोय. झाला आता 3 ऑगस्ट, 12 वाजून गेलेले आहेत आणि माझी आता आतमध्ये आता भस्म आरतीचा योग आलेला आहे. महादेवाच्या कृपेने वाढदिवसाच्या दिवशी भस्म आरतीचा योग येणं म्हणजे महादेवाचीच कृपा आहे असं मी तरी समजतोय. तर आता आम्ही थोड्याच वेळामध्ये आता आतमध्ये जाऊ. जर तिथे मिळालं व्हिडिओ काढायला, काय करायला, फोटो वगैरे, तर मी नक्कीच अपडेट देईन. jaymahakal🙏. आता वाजलेत पहाटेचे 5:30. मी मगाशी आतमध्ये एंट्री केली होती 1 वाजता, रात्री 1 वाजता केली होती पहाटे. भस्म आरती झाली, मस्त छान केली, पण थोडंसं बॅड लक, आतमध्ये फोटो व्हिडिओ करता आले नाहीत, कारण मोबाईल आधीच जमा केले होते, त्याच्यामुळे काय जमलं नाही करायला. जमलं असतं तर तुम्हाला ते सगळं दाखवलं असतं. हे बघा, आता वाजले 5:30 पहाटेचे. आता आम्ही जाणार रूमवरती आणि नंतर 2 वाजता इकडे परत येणार. बघा, लोक 5 वाजल्यापासून दर्शनाला, हे बघा दर्शनाला सुरुवात झाली, म्हणजे लाईन लागली त्यांची. बघितले ही गर्दी किती आहे. 5 वाजल्यापासून लोक दर्शनाला आले, 5 वाजल्यापासून. बघा किती गर्दी आहे. 5 वाजल्यापासून लोक दर्शनाला इथे लागले. आता आम्ही आलोय काल भैरव. हे बघा, फुल जत्रा भरले, फुल जत्रा. बघा, काल भैरवाला पण एवढी गर्दी आहे, महाकालला किती गर्दी असेल.
ही गर्दी बघा, फुल मोठी जत्रा भरली. दादा चल डायरेक्ट जाऊ, चल ना जाऊ पुढं, पुढं बघू ना, आगे निकालते. चलो, ही सुरुवात आहे. हा हे बघा, आता आम्ही आलोय उज्जैनला, जे सांदीपनी आश्रम आहे, म्हणजे श्रीकृष्णाने जिथे शिक्षा घेतली, जिथे शिकला श्रीकृष्ण, ते हे सांदीपनी आश्रम आहे. हे बघा, सांदीपनी गुरु श्रीकृष्ण सुदामा हे असे
जो ब्लैक आया जो नहीं आई सही, नहीं कहाँ आई सही, जो नहीं, जो सही नहीं आई, नहीं आई.
इथे श्रीकृष्णाने शिक्षण घेतलं, हे त्यांचा आश्रम आहे, सांदीपनी आश्रम. हे बघा, हे सांदीपनी ऋषींचा आश्रम कसा आहे बघा. बघा, हे बघा, श्री महाप्रभुजी की कृष्ण बलराम और सुदामा दर्शन. हे बघा, हे इकडे हे बघा, हो हो, हे बघा, हे सगळे श्रीकृष्ण, सुदामा, बलराम हे सगळे आहेत. हे बघा, हा हे बघा, श्री कृष्ण विद्या मंदिर. हे बघा, काय सुंदर असं बनवलंय बघा. हे बघा, हे बटवा अवतार. हे बघा, नृसिंह अवतार, काय जबरदस्त, किती सुंदर आश्रम आहे सांदीपनी ऋषींचं. बघा किती सुंदरपणे. वा, हे बघा, गोपिका गवळणी बघा चालल्या मथुरेला. वा, काय जबरदस्त. कृष्ण भगवान की जय. राधे राधे. हे बघा, आहे ना माझा कान्हा. बघा, इकडे आतमध्ये पण बैठक दर्शन. हे बघा, हे बैठक दर्शन आहे श्रीकृष्णांचं. हे बघा, हे अशा प्रकारे श्रीकृष्ण देवानी हे बघा जिथे शिक्षण घेतलं, किती सुंदर केलेलं आहे, जबरदस्त असं सगळं केलेलं आहे. दाखवू तेवढं कमी आहे.
हे बघा, अशा प्रकारे श्रीकृष्णाने इथं शिक्षण घेतलं सांदीपनी ऋषींकडे. हे त्यांचा आश्रम आहे. किती सुंदर सजवलंय बघा, किती सुंदर सगळ्या आठवणी इथं लावलेल्या आहेत बघा. हे बघा, जबरदस्त. हे बघा, हा जय श्रीकृष्ण, राधे राधे.
जय श्री कृष्ण.
हा बघा, बाहेरचा परिसर आहे. श्रीकृष्ण सुदामा विद्यारथ वगैरे हे सगळं. हे बघा, हा पूर्ण बाहेरचा परिसर आहे सांदीपनी आश्रमाचा. हे बघा, हे कसं होतं त्यावेळेला. आता ठीक आहे, थोडं डेव्हलप केलं असेल इथे, पण त्यावेळचं बघा. हे बघा, ही ही एंट्री आहे आणि एक्झिट पण हीच आहे. हे बघा, चला आता आम्ही निघालो बाहेर. कसं वाटलं सांदीपनी आश्रम नक्की सांगा. जय श्री महाकाल. हा पूर्ण महाकालच्या मंदिराचा, हे बघा मंदिराचा, इकडे बघा समोर, इकडे बघा शिवशंभो कसे बसलेले आहेत, दिसतंय का? शंभो शिवशंकरा. बघा काय जबरदस्त असा परिसर आहे. काय जबरदस्त, खूप गर्दी आहे, खूप गर्दी. बघा, 12ही महिने 24 तास इथे एवढी गर्दी असते, काय बोलून फायदा नाही. हे बघा, दुर्लभ दर्शन केंद्र. हे बघा, हे आमचे सरपंच मित्र बघा.
आता आम्ही उज्जैनहून निघालो आहोत नाशिकच्या दिशेने. आता आम्ही नाशिकला पोचल्यावरती नाशिकला आम्ही स्टे करणार, वस्ती करणार आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठून नाशिकचा पूर्ण पंचवटी परिसर बघणार आणि मग तिथून मग त्र्यंबकेश्वरला जाणार महादेवांच्या दर्शनाला. तसं मी ह्याच्यामध्ये माझा लाईव्ह आवाज दिलेला आहे, पण आतमध्ये बसमध्ये गाणी सुरू असल्यामुळे मी ते कॅन्सल करून आता माझा व्हॉइस दिल्यानंतर मग कॉपीराईट येतं. हे बघा, ही पूर्ण बस आमची मस्त चालली आहे.
हे बघा, सगळीकडे मस्त आनंदी आनंद आहे, सगळे आनंदात आहेत. तुम्हालाही कसं वाटतंय जरूर कमेंट करून सांगा. आमचं दर्शन, आमचं ट्रॅव्हलिंग कसं वाटलं नक्की सांगा.
चला, आता आम्ही थोड्याच वेळामध्ये आता आम्ही नाशिकला पोहोचणार आहोत. आमची आरोही इथे झोपलेली आहे. तिला काल पूर्ण रात्रभर तिने भस्म आरती केलेली आहे, त्याच्यामुळे 1 ते सकाळी 6 वाजेपर्यंत ती जागीच होती. त्याच्यामुळे तिला आता झोप आलेली आहे. ती आता झोपले बिचारी, झोपू दे तिला आता. हे बघा, आता आम्ही आलोय, आता नाशिक बाउंड्रीवरती आलेलो आहोत. पोहोचू आता आम्ही थोड्या वेळात नाशिकला. आता आम्ही आलोय नाशिकला, नाशिक पंचवटी. आता आम्ही आलो पंचवटीमध्ये. हा बघा, हा पंचवटीचा हे बघा, सगळे आमची गँग आहे मागे. बघू आता आतमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला सगळी पूर्ण अपडेट देतोच मी आतमधली. हा बघा कसा हा पूर्ण एरिया. हे बघा, खूप वर्षांनी मी इथे या पंचवटीमध्ये आलोय. खूप लहानपणी आलो होतो मी. शाळेतली जेव्हा सहल आली होती पंचवटीला, नाशिक पंचवटी, तेव्हा आलो होतो. तिथून मी आज आलोय. काळाराम वगैरे असे श्रीरामांचं मंदिर आहे. आतमध्ये गेल्यावरती मी सगळी अपडेट तुम्हाला देतो व्यवस्थित. हे आतमध्ये आता आम्ही एंटर झालेलो आहोत. पहिलं मंदिर लागलंय सांडजावरची देवी. पंचवटीमधलं हे रामकुंड आहे.
तीन नद्यांचा संगम आहे, अरुणा, वरुणा, एक गोदावरी.
हे बघा, ते पूर्ण आम्हाला माहिती सांगतायत.
त्र्यंबकेश्वर तुम्ही जाऊन आले का? जाणार आहे आणि अरुणा वर्ण जमिनीतून गुप्त होता. जेव्हा सिंह राशी गुरु राशीत प्रवेश करते त्याला सिंहस्थ कुंभमेळा म्हणतात. म्हणून सिंह राशी कुंभ राशीचं महत्व आहे. कोणी मनुष्य मेलं त्यांच्या हाडांचं इथं 3 तासात पाणी होतं. का बरं? पण रामाने या दशरथ राजांचं इथं पिंडदान केलं. आज बी हाडांचं या ठिकाणी 3 तासात पाणी होतं. महात्मा गांधी, पंडित नेहरू, इंदिरा गांधी, NT Rama, मोठमोठ्या व्यक्तींचं पिंडदान केलं. जेव्हा महात्मा गांधीची आठवण ते गांधी स्मारक बांधलं बघा, व्हाईट स्मारक. जशी हरिद्वारला गंगा आरती होती, रोज संध्याकाळी 7 वाजता गोदावरीची आरती होती. कोणी मनुष्य मेलं बी असेल, कोणी स्वर्गवासी झाला असेल, त्याच्या नावाने पाणी जरी गंगेमध्ये सोडलं तर आज श्रावण महिना, आजची एकादशी, सगळ्यात महत्व डोक्याला आंघोळ करायचं. हे पंचवटी गोदावरी मंदिरात चपला कुठं राईट वाटते काढायची.
हा पूर्ण गोदावरी घाट आहे. गोदावरी घाट, इथे सगळ्यांनी आम्ही पाय धुतले. हे बघा.
काय आता वैताग आलाय आम्हाला.
गोदावरी घाट, गोराराम मंदिर. हा बघा, गोराराम मंदिर, श्रीरामांचं हे मंदिर आहे, गोराराम मंदिर. तर आता आम्ही गोराराम मंदिरामध्ये आलोय. मध्ये जायची ही एंट्री आहे.
नंतर द्या, काय हरकत नाही.
हे प्रभू श्रीरामांचं हे मंदिर,
हा, नंतर द्या.
हे प्रभू श्रीराम,
बोला गोदावरी माता के.
गोराराम.
बघा, आता तुम्ही जे दर्शन घेणार आहे त्या तुम्हाला चाफ्याचं फुल गेले, याचं काय महत्व आहे? जो श्रावण महिना आहे, एक फुल वाहिलं त्यांचं सोनं असतं ना, आपण एक तोळा, एक तोळा सोनं व्हायचं महत्व. तिथं शंकर आलाय की महादेवाला फुल सगळ्यात आवडतंय कुठल्या देवाला. मध्ये पहिले नाव होतं जंगलाचं दरिद्र कारण्य, आता नाव आहे.
जय श्रीराम. गोराराम मंदिर झालेलं आहे आमचं. आता आम्ही आलोय काळाराम मंदिर. जय श्रीराम. श्री काळाराम मंदिर संस्थान, पूर्व महाद्वार. जय बजरंग बली मारुती राया. बघा, हे आता आम्ही आतमध्ये एंटर झालोय. काळाराम मंदिर, काळाराम मंदिराचा हा परिसर आहे.
सीतेला पळून नेलं तो दुसरा आम्ही काळा राम, काळा मारुती. जर मारुतीला प्रत्येक ठिकाणी जाता तुम्ही लेडीज लोक, महिला वर्ग असं दर्शन घेता, पण आजपासून लक्षात घ्या, तो सफेद राहू की लाल राहू की काळा राहावी, दर्शन नाही घ्यायचं. लेडीजला जो मासिक धर्म असतो 3.5-4 दिवसाचा, तो मारुतीला अजिबात चालत नाही.
काळाराम मंदिर.
तो चेहरा समोर ठेवून पाठीमागं हात असा ठेवून दर्शन घ्यायचं. बघा, असं चेहरा समोर ठेवायचा आहे.
हे आता आम्ही काळाराम यांच्या मंदिरामध्ये आलोय. बघा, हे श्रीरामांचं पर्णकुटी मंदिर आहे. हे बघा,
जाना जाना, काय को गडबड.
पर्णकुटी मंदिर.
राजस्थानी तुम्हाला ऐसा काम है. गोदावरी माता की.
जय.
त्या जंगलामध्ये राम लक्ष्मण आले, नाव होतं जंगलाचं ते आठवायला चलो आहे गडबड मत करो. 4 मिनिट.
4 सेकंड बैठने का महत्व क्यों है? कारण 4 महिने राम, लक्ष्मण, सीता वनवासाला आले जागा. 4 मिनिटं भजन केलं, रामाचं ध्यान केलं.
हा ना. चला, आता आम्ही आलो त्र्यंबकेश्वर. आता आमचं शेवटचं दर्शन आहे. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये आलेल्या भाविकांचे हार्दिक स्वागत. हे बघा, हे सगळे आमची गँग पुढे पुढे गेलेली आहे. आता आम्ही चाललोय डायरेक्ट दर्शनाला. महादेवाचं दर्शन घेतलं ते निघणार त्र्यंबकेश्वर. आज काय गर्दी दिसत नाही जास्त. नाही का? चालू आहे. चला, काय असेल पुढचे अपडेट देतो मी तुम्हाला. होय दादा, अरे थांब जरा, बघ इकडे माणसं बिनसं काय आहे, रिक्षा कशा पण चालवतात. हे बघा, आम्ही आलेलो आहोत आता त्र्यंबकेश्वर मंदिर. त्र्यंबकेश्वर मंदिर उत्तर महाद्वार ही एंट्री आहे. पण आता आम्ही जरा बघतोय, पास पण मिळत आहेत. पास घेतो, बघू झालं तर मग लगेच अर्ध्या तासामध्ये दर्शन. लाईन लागली तर 4 तास. फुल गर्दी, पॅक सगळीकडे. कसं आहे त्र्यंबकेश्वरचा मार्केट? चला, पुढचे अपडेट देतोच मी तुम्हाला. आता आम्ही कुंडावरती आलेलो आहोत. हे कुंड आहे. तर इथं बघा, सगळ्या आमच्या महिला भगिनी सगळ्या आलेल्या आहेत. हे बघा, आता इथे हात पाय वगैरे धुवून निघणार आम्ही. कुंडामध्ये धुतात हात पाय. कसं आहे बघा. चला, मस्त देवाचं दर्शन झालेलं आहे आमचं. तर निघालो आम्ही, इथून एक्झिट केलं. हे मंदिर बघा, शंभो भोलेनाथ. छान दर्शन झालं अगदी मस्त. ओम त्र्यंबकराज नमः.
अशा प्रकारे आमची यात्रा, आमची ट्रिप संपलेली आहे आणि आम्ही आता वाजत गाजत नाचत घराच्या दिशेने निघालेलो आहोत. आता इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करतो, शेवट करतो. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.